दाखल केली होती आणि विशेषतः व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवलं होतं, नितेश राणेंना रामराम आणि गोट्या सावंतांना सलाम. त्यांनी आपलं स्टेटस आज बदललेलं आहे. काल, आज आणि उद्याही नितेश साहेबांसोबत असं स्टेटस ठेवलेलं आहे आणि आपला उमेदवारी अर्ज आहे त्यांनी मागे घेतलेत. संतोषजी, काय सांगाल, नेमकं काय घडामोड घडली? आपण अगदी पेशानं म्हटलं होतात, नाही ते जे काय प्रश्न असे विचारायचे असेल ते तुम्ही त्यांना पालकमंत्र्यांना विचारा, मी असं स्टेटस काय ठेवलं म्हणून. तुम्हीच तुमचं स्टेटस बदललंय, नेमकं काय घडलंय,
स्टेटस बदलले म्हणजे आमचा कौटुंबिक वाद होता, तो आमचा कौटुंबिक वाद पूर्ण झालेला आहे. आमचे नेते आहेत नितेश राणे साहेब, त्यांनी काही गोष्टींवरती आमची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर जी शंका माझ्या मनावर होती त्याचं निरसन झालं.
काय होती नेमकी शंका?
ती होती, आता का माझ्या मनात आहे ती माझ्या मनात आहे.
तुम्ही जगजाहीरपणे सांगितलं होतं, स्टेटस ठेवलं होतं, त्यामुळे विचारणं गरजेचं आहे. आणि
शंका होते आपसातल्या, कौटुंबिक चर्चा कधी बाहेर करायची नसते.
मग आता तुम्ही काय नेमकं केलं? तुम्ही दोन ठिकाणी उमेदवारी दाखल पक्ष
मी दोन्ही ठिकाणी अर्ज मागे घेतलेला आहे. मी यानंतर पक्षाचं काम करणार आहे. नितेश राणे साहेब साहेबांसोबत जसं आतापर्यंत काम केलं त्या पद्धतीनेच काम करणार आहे. त्यांना फार मोठं होण्याचं आम्हाला बघायचं आहे, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
हरकुळमध्ये
पुढची वा पुढील वाटचाल राजकीयदृष्ट्या तुमची कशी असेल पक्ष?
कशी मी आहे ती, त्याचा बदल काय नाही, बदल कोणता नाही, शेवटपर्यंत राणे समर्थक.
आता तुम्ही उमेदवारी आपले अर्ज मागे घेतला अपक्ष, बंडखोरी केली होती. बंडखोरी मागे घेतल्यानंतर तेथील अधिकृत जे उमेदवार आहेत महायुतीचे, उदाहरणार्थ हरकुळमध्ये असलेले मनोज रावराणे असतील म्हणा, भाजपा शिंदे शिवसेनेचे, आणि फोंड्यामधील बबन हळदिवे असतील, यांना आपला सक्रिय पाठिंबा असणार आहे का? सक्रिय
नाही, आधी पहिले तुम्ही बंडखोरी कधी होते? जेव्हा अर्ज मागे घेतल्या न घ्यायचा नस नसल्यानंतरची बंडखोरी. मी बंडखोरी केलेली नाही, मी विरोधात माझं मत व्यक्त केलं होतं, माझ्या मताचं निरसन झालेलं आहे. त्यामुळे मला काय बंडखोरीचा काही विषय येत नाही, मी आहे त्या पक्षामध्येच आहे. आणि
नाही, प्रश्न हा राहिला परत की तुम्ही त्यांना सक्रिय पाठिंबा व्यक्त करणार आहात का दोन्ही उमेदवारांना, मनोज रावराणे हरकुळमध्ये आणि फोंड्यामध्ये बबन हळदिवे?
नितेश राणे साहेब जी जबाबदारी देतील ती खंबीरपणे पार पाडणार.
तर जी जबाबदारी नितेश राणे देतील ती खंबीरपणे पार पाडणार असं सांगत अव्यक्तपणे त्यांनी आपला पाठिंबा जो आहे तो हरकुळ जिल्हा परिषद मतदारसंघातील अधिकृत उमेदवार मनोज रावराणे आणि फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार बबन हळदिवे यांना व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली, सिंधुदुर्ग.